नमस्कार.
नमस्ते.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. सर, आपलं काय नाव?
सतीश रघुनाथ साळवे.
सतीश रघुनाथ साळवे. हे गाव कोणतं?
खांडगाव लोसर.
खांडगाव लोसर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
तर सतीश साळवे यांच्या या आज खांडगाव शहरामध्ये हा संत्रीचा जो बाग आहे, तर सर, या बागेला किती वर्ष झाले आता?
साधारण 20 वर्षे.
20 वर्ष झाली. बरं, आता या बागेमध्ये तुम्हाला काय काय बदल हवा आहे?
आम्हाला फळाची फुगवण, झाडाला पालवी चमकदार आणि फळाला थोडा तेज आलं पाहिजे मार्केट.
हे आला पाहिजे. तर आपण सतीश रघुनाथ साळवे यांना नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रॉडक्ट देणार आहोत. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप रूट्स आणि इफेक्ट आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. आणि साधारण एक 45 दिवसामध्ये याच्यामध्ये जो काय बदल होतो हा आपण पाहणार आहोत. सर, आज तारीख किती आहे?
3/12.
3/12/2023. नमस्कार सर. इकडं कॅमेरा मारा.
फळांची साईज.
फळांची साईज पहा, सध्याला लिंबासारखी आहे. इकडे मारा. सध्याला बार लागायचं चालू आहे.
लागलेला आहे.
आणि याच्यामध्ये 40-45 दिवसांनी जो काय बदल होणार आहे हे आपण हा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. सरांचा आपण परिचय करून घेऊ. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
सतीश रघुनाथ साळवे.
सतीश रघुनाथ साळवे. गाव कोणतं सर आहे?
खांडगाव.
खांडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर सतीश रघुनाथ साळवे सरांना आपण 3 डिसेंबर 2023 रोजी ह्या संत्री पिकासाठी आपण नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रॉडक्ट दिले होते. तर सर, आपण प्रॉडक्ट वापरले कधी?
27 डिसेंबर.
27 डिसेंबरला प्रॉडक्ट वापरले. बरं, त्याच्यामध्ये काय 2 ड्रिंचिंग आणि 2 स्प्रे.
हो.
तर हे वापरल्यानंतर तुम्हाला या ज्या संत्री पिकामध्ये काय काय फरक जाणवला?
मला हे झाड आहे ना, हे झाडं आम्हाला पहिले म्हणजे काढून टाकायचे होते.
हां, बर.
परंतु तुमचं ते ऐकलं, पाहिलं आणि पाहिल्यानंतर ते प्रोजेक्ट वापरावा अशी इच्छा झाली.
हो, बर.
मग म्हणलं चला एक वेळेस पाहून करून पाहू काय आहे काय नाही ते.
बर तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय जाणवलं बुवा असं म्हणजे?
याच्यामध्ये झाडाची क्वालिटीच बदलली, कलर आला पानाला, झाडं सगळे कसे केवाळल्यावानी पिवळे पानं झालती, ते पानं आता एकदम काळे झाले, काळुंखी आली, फळाची साईज झाली, फळाच्या साईजला म्हणजे फळांना सकाकी आली.
पानाला कलर आला. बर. इकडे दाखवा सर, फळं वगैरे दाखवा.
आणि झाडाला फुटला, कमी बहार होता तर त्याला बहार आला.
बार जास्त आला. हा.
हो.
आणि एकंदरीत म्हणजे एकदम झाडाची क्वालिटीच बदलते बुवा. हे झाडं एक तर काढून टाकायचे मापातले होते 20 वर्षाचे, ते काय आता ह्याच्यात नव्हते, परंतु आपण हे प्रोजेक्ट वापरल्यामुळं सध्याचं चालू पीक आणि झाडाची क्वालिटी बदलली.
बर. आणि सर, आज तारीख किती आहे?
आज
16 मार्च 2024.
24.
साधारण एक 60-70 दिवसाचा कालावधी झालेला आहे.
70 दिवसाचा कालावधी.
तर या 70 दिवसाच्या कालावधी झाडाला चांगल्या पद्धतीत काळोखी आलेली आहे, फळांची साईज चांगली झाली आहे आणि
माल पण लागलेला आहे.
आणि इतर खतं काही वापरले का सर?
माल पण चांगला लागला आहे.
कुठलाच खत वापरलं नाही, कोणत्याच प्रकारचं खत वापरलं नाही, फवारा वापरला नाही, अद्याप तर काहीच नाही केलेलं.
कोणतेच खतं नाही? ओके.
आत्ता फक्त आपले आहे ते प्रोजेक्ट वापरले.
म्हणजे एकदम तुम्हाला असं आश्चर्यकारक चांगला रिझल्ट वाटला आहे.
हो हो हो, एकदम
आणि इथून पुढं तुम्ही इतर पिकांना वापरणार का सर?
100%.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश देणार तुम्ही?
हे प्रोजेक्ट वापरलाच पाहिजे.
बर.
कमी खर्चात आहे, चांगला आहे, क्वालिटी उत्पन्न आहे.
कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे. चालते सर, एकदा इतर मोसंबीच्या झाडं हे मारा, फळं वगैरे दाखवा, साईज वगैरे तिकडे पण दाखवा.